राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार लॉंग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष युवक हिंदू हृदय सम्राट जयदीपभाई कवाडे यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टी माळशिरस विधानसभा लढवणार असल्याचं महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी सांगितलंय. आठ जून रोजी मुंबई येथील प्रदेश कार्यालयामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष मृणाल गोस्वामी, महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले, सातारा जिल्हाध्यक्ष युवराज कांबळे, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अमित सोनवणे, कवाडे सरांचे स्वीय सहाय्यक आनंद कडाळे, माळशिरस तालुका युवक सरचिटणीस तुषार केंगार आदी पदाधिकारी उपस्थित होते. माळशिरस विधानसभेची जागा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यानं ही जागा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले लढवणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. सोमनाथ भोसले हे माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य करत असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माळशिरस तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी आतापासूनच सोशल मीडियावर प्रचाराला सुरुवातही केली आहे. त्यामुळे माळशिरस विधानसभा निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होणार आहे हे मात्र नक्की. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.